आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
हदगाव विधानसभेतील केदारगुडा मतदान केंद्रावरती मोठ्या उत्साहात सकाळपासून मतदारांनी गर्दी केली होती. यामध्ये जास्तीत जास्त महिलांचा समावेश दिसून आला. होणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचे शिवसेनेचे बाबूरावजी कदमसाहेब तर काँग्रेसचे श्री माधवरावजी पाटील साहेब यांच्या सरळ सरळ लढत होत असताना दिसून येत असून या निवडणूक प्रक्रियेत पुरुषांपेक्षा महिलांनी मतदानाचा हक्क बजावला असून यामध्ये वयोवृद्ध महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स अशा अनेक कर्मचाऱ्यांनीही आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांत परिस्थितीत पार पडली असून पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.